बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? बघा भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये एकूण बघा अठ्ठावीस राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जनगणमन हे बघा भारताची राष्ट्रगीताची रचना खालीलपैकी कोणी केली? बघा जनगणमन हे बघा भारताचे राष्ट्रगीत आहे, यांची रचना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन यांची रचना विद्यार्थी मित्रांनो रवींद्रनाथ टागोर यांनी ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कुचिपुडी हा बघा खालीलपैकी कोणत्या राज्याचा प्रसिद्ध या ठिकाणी नृत्य प्रकार? कुचिपुडी हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याचा या ठिकाणी प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? कुचिपुडी. बघा कुचिपुडी बघा आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे सध्याचे गृहमंत्री खालीलपैकी बघा भारताचे सध्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अमित शहा. विद्यार्थी मित्रांनो भारताचे बघा सध्याचे या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गुरु हा ग्रह विद्यार्थी मित्रांनो सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? बघा खालीलपैकी कोणत्या एका शहराला विद्यार्थी मित्रांनो गुलाबी शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जयपूर या शहराला विद्यार्थी मित्रांनो गुलाबी शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न प्रश्न क्रमांक नववा बघा, मांढरदेवी देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मांढरदेवी देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं देवस्थान आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मांढरदेवी देवस्थान विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये ते देवस्थान आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सन एकोणीसशे पस्तीस या वर्षी विद्यार्थी मित्रांनो भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील लोहाच्या कमतरतेमुळे ॲनामिया म्हणजेच रक्तक्षय लोहाच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवामध्ये बघा गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी बघा मानवामध्ये बघा गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मानवामध्ये बघा गुणसूत्रांची एकूण संख्या सेहेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. क्रमांक पुढचा बघा, कोहिमा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? कोहिमा खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कोहिमा विद्यार्थी मित्रांनो नागालँड या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये केली होती? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे या ठिकाणी केली होती. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कुरुक्षेत्र हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो हरियाणा या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक सतरावा बघा, संसदेच्या बघा दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त खालीलपैकी किती असावा लागतो? संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी खालीलपैकी किती असावा लागतो? बघा या ठिकाणी सहा महिने या ठिकाणी त्या ठिकाणी तो असावा लागतो. क्रमांक एकोणीस बघा, कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेला आनंदवन हा आश्रम खालीलपैकी बघा कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी बघा स्थापन केलेला बघा आनंदवन बघा हा आश्रम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा आनंदवन विद्यार्थी मित्रांनो वरोरा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील की राधाकृष्णन विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्याच्या ठिकाणी सध्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सलवा जुडूम ही चळवळ खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीची चळवळ? सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्यासंबंधीची चळवळ आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर सलवा जुडूम ही चळवळ विद्यार्थी मित्रांनो छत्तीसगड या राज्यासंबंधीची चळवळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीच या शब्दाचा समान अर्थी बघा नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला बघा नीच या शब्दाचा समान अर्थी बघा नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी सज्जन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नीच या शब्दाचा समान अर्थी नसलेला तो शब्द राहील, बाकी सर्व शब्द हे नीच या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी बघा तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा तिन्ही बाजूने तर त्यांना द्वीपकल्प या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाई त्याला खवखवते या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला बघा, खाई त्याला खवखवते म्हण आहे या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खाई त्याला खवखवते.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार विद्यार्थी मित्रांनो, वाईट करणाऱ्याच्या मनामध्ये बघा डाचच असते. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. क्रमांक सत्तावीस बघा, दूध बरोबर लिटर आहे तर मीटर बरोबर खालीलपैकी बघा दूध बरोबर बघा या ठिकाणी लिटर आहे तर मीटर बरोबर खालीलपैकी काय येईल? तर मीटर बरोबर कापड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये बघा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणत्या शहरामध्ये दरवर्षी संपन्न होतात? भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? बघा भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो पणजी या शहरामध्ये या ठिकाणी संपन्न होतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्र राज्याची बघा एकूण किती महसूल विभाग आहेत? महाराष्ट्र राज्याचे बघा एकूण किती महसूल विभाग आहेत? बघा महाराष्ट्र राज्याचे बघा एकूण सहा महसूल विभाग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवस? राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय विज्ञान दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये बघा अतिशय थंड हवामानाचा प्रदेश खालीलपैकी बघा जगामध्ये बघा अतिशय थंड हवामानाचा प्रदेश म्हणजेच खालीलपैकी कोणता प्रदेश होईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो टुंड्रा हा प्रदेश बघा अतिशय बघा या ठिकाणी थंड हवामान असतो या ठिकाणी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी बघा मूलद्रव्याच्या बघा सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला विद्यार्थी मित्रांनो अणु या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इजिप्त या देशाची अधिकृत भा-, भाषा खालीलपैकी को-, इजिप्त या देशाची विद्यार्थी मित्रांनो अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती भाषा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे अरबी ही भाषा विद्यार्थी मित्रांनो इजिप्त या देशाची अधिकृत भाषा आहे. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नवविधान समाज बघा ही संस्था आहे तर पुढीलपैकी कोणी स्थापन केला? नवविधान समाज खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? नवविधान सभा या ठिकाणी समा नवविधान समाज तर देवेंद्रनाथ टागोर यांनी बघा या ठिकाणी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिविजय बघा या नावाचं साहित्य खालीलपैकी कोणी लिहिलं? बघा हरिविजय बघा या नावाचं साहित्य खालीलपैकी कोणी लिहिलेलं साहित्य आहे हरिविजय. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सूर्यसेन यांनी हरिविजय या नावाचं साहित्य हे लिहिलेलं साहित्य आहे. ऑप्शन क्रमांक सातवा बघा, अपक्ष पद्धतीने बघा निवडून आलेले पहिले राष्ट्रपती खालीलपैकी बघा अपक्ष पद्धतीने बघा निवडून आलेले पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील व्ही व्ही गिरी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी बघा जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा कलम दोनशे तेहतीस विद्यार्थी मित्रांनो जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं या ठिकाणी कलम आहे. क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञ बघा या ठिकाणी प्राण्यांचं वर्गीकरण केले? बघा खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने प्राण्यांचं वर्गीकरण हे केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा तर ॲरिस्टॉटल या शास्त्रज्ञ विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा प्राण्यांचं वर्गीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण अमेरिका खंडामधला सर्वात मोठा देश बघा दक्षिण अमेरिका खंडामधला बघा सर्वात मोठा देश पुढीलपैकी कोणता देश आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन ब्राझील हा देश विद्यार्थी मित्रांनो दक्षिण अमेरिकेमधला सर्वात मोठा या ठिकाणी तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कॅसिटेराईट हे धातुक बघा कॅसिटेराईट हे धातुक पुढीलपैकी कोणत्या धातूचं धातुक आहे? बघा कॅसिटेराईट बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला कॅसिटेराईट हे धातुक विद्यार्थी मित्रांनो कथील या ठिकाणी या धातूचं धातुक आहे. कॅसिटेराईट हे धातुक कथील या धातूचं धातुक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आयुर्वेदाचा उगमस्थान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा आयुर्वेदाचं उगमस्थान कोणत्या देशामध्ये आहे? तर भारत या देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो आयुर्वेदाचं या ठिकाणी उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मुलांना बघा ए आय शिकवण्यासाठी केंद्र सरकारने पुढीलपैकी कोणत्या कंपनीबरोबर या ठिकाणी सामंजस्य करार केला? बघा मुलांना बघा ए आय शिकण्यासाठी बघा केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या एका कंपनीबरोबर सामंजस्य करार हा केलेला आहे? बघा अडोबी कंपनी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑस्ट्रेलियामधला बघा गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता? बघा ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. It's always possible या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा it's always possible या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील it's always possible या नावाचं पुस्तक किरण बेदी यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आली? बघा ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे पासष्ट या वर्षापासून ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतीय भूसेना दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो?
मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पंधरा जानेवारी या दिवशी भारतीय भूसेना दिवस या ठिकाणी साजरा करण्यात येतो. बघा प्रश्न क्रमांक पाचवा पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती? बघा यापैकी सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, नर्मदा ही नदी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामधली सर्वात कमी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केली? महाराष्ट्रामध्ये बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केली जाते? बघा तारापूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अणुऊर्जा या प्रकारची विद्युत निर्मिती केली जाते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, रेहेकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? रेहेकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा रेहेकुरी विद्यार्थी मित्रांनो अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा पहा, अरबी समुद्राच्या किनारपट्टीस बघा लगतच्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? अरबी समुद्राच्या बघा किनारपट्टीच्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अरबी समुद्राच्या बघा लगतच्या सखल भागाला खलाटी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शास्त्र होय? बघा इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शास्त्र होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, परिस्थितिकी शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा हर्ष असेल, मोद असेल, प्रमोद असेल हे सर्व शब्द आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. गेहे म्हणजे घर. बघा प्रश्न क्रमांक बारावा पहा, शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, नवीन मतांचा पुरस्कार करणारा शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. बघा नवीन मतांचा पुरस्कार करणारा नवमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते पठार हे टेबल लँड म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते पठार बघा टेबल लँड म्हणून ते ओळखले जाते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पाचगणी या पठाराला टेबल लँड म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, महाराष्ट्रामध्ये बघा खनिज तेल शुद्धीकरण केंद्र कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, तुर्भे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद मुक्तीसंग्राम यांचे नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुप्रसिद्ध बघा दासबोध या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी बघा सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? बघा मनाचे श्लोक असेल, दासबोध असेल, संत रामदास महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, हिरव्या वनस्पती बघा खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? हिरव्या वनस्पती आपले अन्न हे खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर हिरव्या वनस्पती बघा आपले अन्न हे विद्यार्थी मित्रांनो स्टार्चच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे साठवण करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यकुलामध्ये सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह खालीलपैकी वा सूर्यकुलामध्ये सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, शनी या ग्रहाला सर्वाधिक उपग्रह आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला? रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला होता? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल या ठिकाणी वॉरन हेस्टिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तैनाती फौजेचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? तैनाती फौजेचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तैनाती फौज जनक या ठिकाणी लॉर्ड वेलस्ली यांना तैनाती फौजे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संवाद कौमुदी व मिरत अल अखबार ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केलेली वर्तमानपत्रे आहेत? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, संवाद कौमुदी आणि मिरत अल अखबार ही वर्तमानपत्रे राजाराम मोहन राय यांची या ठिकाणी वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रौलट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा का रौलट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रौलट हा कायदा विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे एकोणीस या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा मराठी भाषा ही बघा भाषा ही बघा खालीलपैकी कोणती भाषा विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी मराठी भाषेची मूळ भाषा आहे. मराठी भाषेची मूळ भाषा खालीलपैकी कोणती भाषा आहे? बघा संस्कृत भाषा विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेची या ठिकाणी मूळ भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा आग, नाग, राग यापैकी नाही स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
बघा, आग या ठिकाणी स्त्रीलिंगी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामांना या ठिकाणी काय म्हणतात? बघा, सामान्य रूप या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला. या ठिकाणी बघा वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा, अतिशयोक्ती अलंकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, खग या ठिकाणी या ठिकाणी समानार्थी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, देवता या ठिकाणी स्त्रीलिंगी या ठिकाणी शब्द असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दाचा या ठिकाणी समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. वल्लभ या ठिकाणी बघा शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. वल्लभ, वल्लभ म्हणजे पती या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. क्रमांक पुढचा बघा, बघा या ठिकाणी पुढीलपैकी अव्यय बघा उभयान्वयी अव्यय असलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, परंतु या ठिकाणी उभयान्वयी या ठिकाणी अव्यय असलेला शब्द राहील. बघा, विशेष नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. विशेष नाम बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, मुंबई या ठिकाणी विशेष नाम या ठिकाणी असलेला पर्याय राहील. दुसरा क्रमांक नववा पहा, पुढील वाक्यापैकी या ठिकाणी आपल्याला पूर्ण भूतकाळाचं या ठिकाणी वाक्य ओळखायचं आहे. बघा, चार वाक्य आहेत, पूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. मी अभ्यास केला होता या ठिकाणी वाक्य आहे, पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आप्पा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून बघा आप्पा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून बघा याच्या या ठिकाणी आलेला तो शब्द आहे.